8 दिवसापूर्वी मला एक जणाचा फोन आला होता की मला तुम्हाला भेटून काही बोलायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, कोर्टात या, भेटा. दुसऱ्या 2 दिवसांनी तो माझ्याकडे आला आणि मला येऊन भेटला आणि म्हणाला की मला ऑनलाईन लोनचा मेसेज आला होता, मी ते क्लिक केलं आणि त्याच्यावर 5 लाखाचं लोन होतं, मला पैशाची खूप गरज होती म्हणून मी ते क्लिक केलं आणि तिकडून फोन आला की तुमचं लोन मंजूर झालं आहे, प्रोसेस फीस 1500 रुपये पाठवा. ते ऐकून 1500 रुपये मी पटकन पाठवून दिले. त्यानंतर अजून फोन आला, नंतर त्यांनी सांगितलं की तुमचा 5 लाखाचं लोन पास झालेलं आहे आणि त्याच्यासाठी सर्व्हिस चार्ज आहे, सर्व्हिस चार्ज 4000 रुपये आहे आणि 4000 रुपये आता पाठवून द्या. हे ऐकून मी ते पण पाठवले. असं करीत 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 22,000 पाठवलेत सर. आता ते 50,000 मागत आहेत आणि एकदाचे 50,000 पाठवा आणि नंतर तुमच्या खात्यावर 5 लाख रुपये मिळतील मला, असं तो माझ्याकडे आलेला क्लायंट बोलला आणि सांगत होता. मध्येच मी त्याला विचारले की तुमच्याकडे पैसे तर नव्हते आणि पैशाची तर तुम्हाला खूप गरज होती, तुमच्याजवळ पैसे नव्हते असं तुम्हीच म्हणताय, मग तुमच्याकडे 22,000 रुपये आले कुठून ते बी भरण्यासाठी? मग त्यांनी सांगितले की नाही सर, माझ्याकडं 22,000 रुपये नव्हते, माझ्याकडे 1500 रुपये पण नव्हते, माझ्याकडं काहीच नव्हते. 5 लाख रुपयाचे कर्ज मिळते असं म्हणल्यावर मित्राकडून 500 रुपये अर्जंटमध्ये मागवले आणि मित्राला सांगितले की मी उद्या दुप्पट देतो, कारण मला उद्या 5 लाख रुपये मिळणार होते, त्याच्यातले 1500 रुपये घेतलेले रुपये दिले तर काय फरक पडणार आहे. त्यानंतर पत्नीजवळ होते नव्हते ते घेतले, शेवटी मंगळसूत्र विकून 22,000 रुपयाची भरती केली होती. आता मी काय करू? लोनवाला व्यक्ती म्हणतोय की एकदाचे 50,000 रुपये भरूनच टाका आणि तुमचे 5 लाख रुपये घेऊन टाका, लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये सोडून देतो. पण आता माझा पूर्ण भरोसा उडाला आहे, कारण मी आता 1500 रुपये करीत करीत 22,000 रुपयापर्यंत आलो. आता 50,000 रुपये मागत आहे. आता मला भरोसा उडाला आहे, मी पैसे भरणार नाही. मी आता काय करू? मी सांगितलं की आता तुम्ही काय करा की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेली सगळी घटना सांगा आणि FIR करा, दुसरा पर्याय नाही. लगेच त्यांनी सांगितलं, त्याच्यावर उत्तर दिलं की सर, मी पोलीस स्टेशनला याआधी जाऊन आलो, पोलिसांना ही सगळी घडलेली हकीकत सांगून आलो, पण पोलिसांनी माझी तक्रार ऐकूनच घेतली नाही आणि ऐकली परंतु तक्रार लिहून घेतली नाही, म्हणून मी तुमच्याकडे विचारण्यासाठी आलो. आता मी सांगा मी काय करू? मी सांगितलं की पोलीस तक्रार घेणार नाही, कारण सायबर डिपार्टमेंटचा गुन्हा आहे, तुम्ही सायबर डिपार्टमेंटला जा, तिथे तक्रार करा, गेल्याच्या नंतर मला फोन लावा. मग तो तिथे गेला, तिथे जाऊन त्यांनी घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि तक्रार तिथल्या डिपार्टमेंटने घेऊन टाकली. आता हा ऑनलाईन फ्रॉड आहे, तो कुठून केलाय, कोणी केलाय, ऑनलाईन फॉर्ममध्ये काहीच सापडत नाही आणि कमी अमाऊंटसाठी त्याची माहिती काढणं हे शक्य होत नाही. मान्य आहे, तुमचे कमी पैसे जरी असले तरी ते तुमचे फार कष्टाचे पैसे आहेत, मेहनतीचे आहेत, पण तो आरोपी कुठला आहे, कोणत्या गावचा आहे, कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतला आहे, कोणत्या जिल्ह्यातला आहे, हे काढणं फार कठीण आहे. त्यामुळे ऑनलाईन फ्रॉडपासून दूर राहिलेले बरं. आता माझा एक किस्सा सांगतो. मलाही असं काही महिन्यापूर्वी एक मेसेज आला, फोन आला. मलाही सांगितलं की तुम्हाला 5 लाख रुपये मंजूर झालेले आहेत, प्रोसेस फीस द्या. मी म्हटले नक्की देतो. तुम्ही 5 लाख रुपये मंजूर झालेत असे बोलताय ना, मग तुम्ही काय करा, 4.5 लाख रुपये तुम्हीच ठेवा, फक्त मला 50 हजार रुपये द्या, बाकीचे तुम्हीच घेऊन टाका, मला काही गरज नाही. पण मात्र मी अगोदर तुम्हाला एक रुपया देखील भरणार नाही. हे त्या समोरच्या व्यक्तीने, फोन करणाऱ्या व्यक्तीने माझ्याकडून ऐकले आणि फोनच बंद करून टाकला.